नमस्कार, माझं नाव ऋषिकेश निंगपवार मिस्त्री. मी राहायला ठाणू गावात राहतो, डिस्ट्रिक्ट पालघर, स्टेट महाराष्ट्र. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मी सर्दी आणि ॲसिडिटीमुळे एकदम त्रस्त झालेलो होतो आणि बालपणापासूनच मला सर्दी आणि ॲसिडिटीचा खूप त्रास होता. मी औषधोपचार भरपूर केले, होमिओपॅथिक, ॲलोपॅथिक केले, पण तात्पुरता फरक पडायचा, पण मला ते सहन होत नव्हतं. गोळ्यांचा परिणाम पण माझ्या शरीरावर खूप वाईट होत होता. आता ह्याच्यात झालं, मी करतो अगरबत्तीचं मार्केटिंग आणि मार्केटिंग म्हटलं तर आपल्याला फिरावं लागते आणि त्याच्यामध्ये काय झालं, मला थकवा लागायचा, ॲसिडिटी आणि सर्दीमुळे मला लोकांबरोबर बोलता येत नव्हतं. पण म्हणतात ना, इच्छा आहे तिकडे मार्ग असतोच. तसंच जेव्हा मी बोईसरला एकदा मार्केटिंगसाठी गेलो होतो, त्यावेळेला माझी ओळख प्रज्ञा गोरे मॅडमशी झाली आणि त्यांनी मला हे अमृत ज्यूसची बॉटल जी तुम्ही माझ्या हातात बघत आहात, हे अमृत ज्यूस त्यांनी मला प्यायला दिलं. हे अमृत ज्यूसचे पाच बॉटलचा कोर्स पूर्ण केल्यानंतर अक्षरशः ते मला अमृतसारखं लाभलं. माझी सर्दी आणि माझी ॲसिडिटी हे अमृत ज्यूसनी मुळासकट बरी केली, मुळासकट. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, म्हणून मी कॅमेरासमोर स्पष्टपणे सांगत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो मला मार्केटिंगमध्ये थकवा लागायचा, जिकडे मी आठ तास काम करायचो ना, तिकडे मी आता बारा तास काम करत आहे आणि मी खूप खुश आहे अमृत ज्यूसने. आणि कुठल्याही माणसाला कुठलीही रोगराई असू द्या, हे अमृत ज्यूस सगळ्यांवरती रामबाण उपाय आहे, हे मी तुम्हाला छातीत ठोक सांगू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रज्ञा गोरे मॅडम आणि त्यांचे मिस्टर पंकज गोरे यांचे मी स्वच्छ आभार मानतो की तुम्ही मला देवासारखे मिळा देवासारखे माणसं लाभली आहेत किंवा शोधून सापडणार नाही तुमच्यासारखी माणसं. आणि तुम्ही हे मला दिल्यानंतर खरोखर माझ्या आयुष्यामध्ये अमृत लाभलं मला. अमृत ज्यूसच्या अमृत ज्यूस जे आहे ते मला अमृतासारखं लाभलं. धन्यवाद.